नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
प्रभाग क्रमांक सदतीस अ गटातून राष्ट्रीय समाज पक्षाच्या अधिकृत उमेदवार सुनीताताई किरवे यांचा यांचा जोरदार प्रचार. पक्षातील नेतेही उतरले प्रचारासाठी मैदानात. नमस्कार मंडळी, RamRam Maharashtra News मध्ये मी अमोल कुंभार आपलं स्वागत करतो. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आपण आहोत प्रभाग क्रमांक सदतीस मध्ये आणि प्रभाग क्रमांक सदतीस मधनं राष्ट्रीय समाज पक्षाच्या अधिकृत उमेदवार असलेल्या माननीय सुनीताताई किरवे यांच्यासोबत आता आपण गप्पा मारणार आहोत. त्यांच्याबद्दल त्यांची काही ध्येय धोरणं आहेत त्याबद्दल जाणून घेणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
राष्ट्रीय समाज पक्षातर्फे तुम्हाला अधिकृत उमेदवारी मिळाली, त्याबद्दल तुमचं आधी हार्दिक अभिनंदन.
नमस्कार, मी सुनीता किरवे, राष्ट्रीय समाज पक्ष, तर अ, धनकवडी भागातून मी सदतीस मधून उभी आहे गटातून. तर आपल्याला अ, निव- उमेदवारी मिळाली आहे, तर आपल्याला निवडून द्यायचं सगळ्यांनी. सगळ्यांची कामं निवडून आल्यानंतर मी सगळे म्हणजे जे काही प्रॉब्लेम असतील लोकांचे ते मी करेल.
की तुम्हाला समाजकार्याची आवड कशी निर्माण झाली?
मला मला समाजकार्याची खूप आवड होती, म्हणून मी जानकर साहेबांचं काम करायला लागली, म्हणून अ, साहेबांनी मला संधी दिली.
जर तुम्ही निवडून आलात, निवडून आल्यानंतर तुम्ही काय काम कराल?
मी समाजासाठी खूप प्रयत्न करेल. धनकवडी भागातून अ, सुविधा देईल त्यांना, त्यांचे काय प्रश्न असेल तर मी सोडून देईल.
नक्कीच. आता आपल्यासोबत पक्षाचे काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. त्यांचा कसा पाठिंबा आहे, त्यांचं कसं ध्येय धोरण आहे याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय?
नमस्कार, मी माऊली सलगर, राष्ट्रीय समाज पक्षाचा महाराष्ट्र राज्याचा मुख्य महासचिव म्हणून काम करतो.
आता सर, तुम्ही जे काही उमेदवार या प्रभागात असतील किंवा पुण्यामध्ये असेल, या महानगरपालिकेच्या निमित्ताने संधी दिलेली आहे, ते उमेदवार कसे किंवा प्रत्येक उमेदवार आता जर पाहिलं तर प्रत्येक जण पैसे ओततो किंवा आपल्यालाही माहिती असतं निवडणूक आल्यानंतर भरपूर पैसा खर्च होतो, परंतु सामान्य घरातीलच का तुम्ही असे उमेदवार निवडले?
प्रथमतः मी आपणाला सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षानं सर्व महानगरपालिकेमध्ये उमेदवार उभे केलेले आहेत आणि आज आम्ही या ठिकाणी पुण्यामध्ये पुण्यातही सहा उमेदवार आम्ही उभा केलेले आहेत. त्यातला आज सदोतीस सदोतीस अ या प्रभाग क्रमांक सदोतीस मधून अ या जागेवरती सुनीताताई किरवे यांना राष्ट्रीय समाज पक्षानं उमेदवारी दिली. गेल्या माझ्या माहितीनुसार की गेले एक दहा बारा वर्षापासून ते राष्ट्रीय समाज पक्षाचं काम करतायत. सुरुवातीला या शहराचं उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं, त्यानंतर शहराध्यक्ष म्हणून काम केलं, परत पुणे जिल्हाध्यक्ष आणि आज त्या पश्चिम महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्ष म्हणून काम केलं आणि आज त्या प्रदेश कमिटीमध्ये सदस्य म्हणून काम करतायत. म्हणजे निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी मंत्री महादेवजी जानकर साहेब यांनी त्यांच्यावरती विश्वास दाखवून त्यांच्या निष्ठेचं फळ म्हणून त्यांना या प्रभागातून उमेदवारी दिलेली आहे.
पुण्यामध्ये सहा उमेदवार आहेत, तर यांच्या प्रचाराबद्दल जे ध्येय धोरण आहे किंवा प्रचार प्रचाराबद्दल जे ध्येय धोरण आहेत किंवा प्रचाराची जी तुमची दिशा आहे ती कशी असेल?
प्रथमतः या पुणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आमचे जे राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने आम्ही स्वतंत्र या निवडणुकीला सामोरं जातो. आज ध्येय धोरणावरती बोलायचं जर झालं तर आज राज्याची परिस्थिती बघितली तर विशेषतः पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा काही नगरसेवक बिनविरोध झाल्याचं आपण पाहिले. म्हणजे राज्यामध्ये बिनविरोध निवडणुका म्हणजे पैशाची मस्ती, दादागिरी, दहशत निर्माण करून काही उमेदवारांना विरोधात अर्ज सुद्धा भरू द्यायचे नाहीत. ही लोकशाही मोडून काढण्याची एक प्रथा पाडण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि अशा परिस्थितीमध्ये बिनविरोध निवडणुका होणे म्हणजे मतदारांना मतदानापासून वंचित ठेवणे, तो आमचा हक्क अधिकार आमच्यापासून हिरावून घेण्याचा प्रयत्न केला जातोय. असा काळ जर चालत राहिला तर भविष्यात निवडणुका होतील की नाही या भाजपच्या काळामध्ये ही एक शोकांतिका किंवा एक शंका माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटते. आणि अशा परिस्थितीमध्ये या प्रभागाचा विकास झाला पाहिजे, या शहरामध्ये आधुनिकता आली पाहिजे, टेक्नॉलॉजीच्या दृष्टिकोनातून शहर विकसनशील बनलं पाहिजे, ही भूमिका राष्ट्रीय समाज पक्षाची आहे. आणि या भूमिकेतून आम्ही हे उमेदवार या ठिकाणी उभा केलेले आहेत. आज विशेषतः प्रभाग क्रमांक सदतीस अ मधून आमच्या सद आमच्या प्रदेश कार्यकारिणीच्या सदस्य, आमच्या सहकारी या सुनीताताई किरवे या प्रभागातून निवडणूक लढवत आहेत. जनसामान्याशी नाळ असणारा, जनसामान्यांशी संपर्क दांडगा असणाऱ्या आमच्या ह्या ताई आहेत. थेट लोकांच्या संपर्कात राहणाऱ्या, लोकांच्या प्रश्नांसाठी काम करणाऱ्या, त्यांचं सामाजिक कार्य गेल्या बारा तेरा वर्षापासून आम्ही पाहतोय. अत्यंत चांगलं कार्य त्यांच्या माध्यमातून घडलेलं आहे. अनेक उपक्रम त्यांच्या माध्यमातून त्यांनी राबवलेले आहेत. आणि अशा व्यक्तींना या प्रभागातून या सामान्य माणसांच्या आवाज म्हणून काम करण्यासाठी किरवेताई निवडणूक लढत आहेत आणि त्यांना या मतदार बंधू भगिनींना एक वेळा संधी द्यावी हे आवाहन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. त्यांचं निवडणूक चिन्ह हे ऑटो रिक्षा आहे. त्यामुळे मी प्रभाग क्रमांक सदतीस मधील सर्वच मतदार बंधू भगिनींना विनंती करतोय की त्यांना प्रचंड अशा मतदान भरघोस मताने विजयी करावे हे आवाहन करतो आपल्या माध्यमातून.
धन्यवाद सर. जानकर साहेबांचा दौरा हा प्रचारासाठी कसा असेल, म्हणजे उमेदवारांसाठी ते रणांगणात उतरणार आहेत का किंवा लोकांमध्ये भेटीगाठी घेणार आहेत का?
मी विनायक रुपनवर, संपर्क प्रमुख, पश्चिम महाराष्ट्र. आज आम्ही सदोतीस धनकवडी सदोतीस प्रभागामध्ये आमच्या सुनीताताई किरवे यांच्या प्रचारार्थ आमच्या राज्याचे नेते माऊलीनाना सलगर असतील, अजितदादा पाटील असतील, संजयजी माने पाटील असतील, हे आम्ही आज प्रचाराला इथं आलेलो आहे. आणि एक सर्वसामान्य अशी एक कार्यकर्ते आहे त्याला त्या कार्यकर्त्याला साहेबांनी उमेदवारी दिली. आणि नक्कीच जेव्हा आम्ही या प्रभागात फिरलोय तेव्हा सर्वसामान्याचा एक आवाज आहे की ती सर्वसामान्य महिलांसाठी धावणारी एक महिला, तिला आपण निवडून दिलं पाहिजे. ना आज ह्यांच्याकडे आज पैसा आहे ना बाकीचं साधन आहे, पण एक सर्वसामान्यांचा आवाज आहे. म्हणून सर्वसामान्यांच्या त्यांच्यासारख्या अशा महिला त्यांच्या मागं निष्ठेने उभा आहेत. आणि साहेबांनी मागच्याही चार दिवसापूर्वी एक दौरा टाकला, अजूनही उद्या परवा येणार आहेत आणि राज्याची बरेच काही की आपापसात इथं प्रचार करत आहेत. आणि आम्हाला एक विश्वास आहे की सुज्ञ धनकवडीकर, सुज्ञ कात्रजकर नक्कीच या अप्रभाग अ विभागातून एक मागास नाग नागरिक मागास प्रभागातून ओबीसी प्रभागातून ह्या उभा असलेली एक पहिली महिला आहे आणि त्याला ते निवडून देतील हा मला विश्वास आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर पैशाचं राजकारण ज्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात चाललेलं असताना जानकर साहेबांसारख्या एका बड्या नेत्याने, ज्याला समाजाची जाण आहे, समाजाचे नाळ ज्यांच्याशी जोडली गेलेली आहे, अशा सर्व उमेदवारांना तिकीट देऊन विश्वास ठेवून ही उमेदवारी दिली. तर सुनीताबाई किरवे यांचं जे कार्य आहे हे महिलांमध्ये जास्त आहे किंवा गरीब प्रवर्गामध्ये जास्त आहे. तर अशाच काही महिलांशी आपण चर्चा करणार आहोत, गप्पा मारणार आहोत, त्यांच्याकडनं त्यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत की नमस्कार ताई, प्रथमतः तुमचं नाव सांगा.
माझं नाव शोभा साळुंके.
तर तुम्ही किती वर्षापासून ताईंसोबत आहात आणि ताईंचं कार्य कसं, तुम्हाला तुमचं काय मत आहे त्याबद्दल?
म्हणजे ताईंबरोबर आम्ही भरपूर काम केलेलं आहे. कोणाचे काही म्हणजे वयस्कर लोक किंवा कचऱ्यावाले यांचे पण आम्ही सगळे त्यांचे काय समस्या आहेत काय आहेत ते आम्ही सगळे जाणून घेतले. त्यांच्याबद्दल त्यांनी भरपूर काम केले. त्यांना काय काय काही गोष्टी मिळाल्या नाहीत त्या पण मिळवून दिल्या. आणि कोरोना काळात पण भरपूर त्यांनी वयस्कर लोक त्यांच्या ऑफिसमध्ये येऊन बसायची, तरी त्यांनी कधी कोणाला बोलल्या नाही का काय बसू नका, हे करू नका. ते यायचे आणि त्यांचे मुद्दे जाणून घ्यायचे, त्यांच्यासाठी कामं करायचे. केलेले आहेत भरपूर काम. महिलांसाठी खूप चांगलं काम केलेलं आहे त्यांनी आणि महिलांबरोबर राहिलेले आहेत. सर्वसामान्य लोकांमध्ये पण ते येतात जातात बोलतात सगळ्यांशी. आम्ही सर्व महिला त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे.
आपण पाहिलं की एका सामान्य कुटुंबातून आलेली महिला ही समाजासाठी समाज कार्य करते आणि समाजाची जाण असते, समाजातील समस्या काय आहेत या माहिती असल्यानंतर जर समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी राजकारणात उतरून त्याबद्दल काय प्रयत्न करता येतील याची जाण ठेवून जर पुढे येत असेल तर अशा महिलेच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे.
RamRam Maharashtra News चॅनलच्या या कार्यक्रमामध्ये, या न्यूजमध्ये नागरिकांना एवढंच आवाहन करतो की कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता सत्तेच्या पाठीमागे उभं राहून आपण मतदान करावं. एक मत विकासासाठी आणि एक मत स्वतःसाठी हे लक्षात ठेवूनच मतदान करावं. RamRam Maharashtra News मध्ये मी अमोल कुंभार, धनकवडी, पुणे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.